ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आताच गणपतीच्याच दिवशी सायलीची अशी एक गोष्ट तोंडून बाहेर पडले की ज्याच्यामुळे ही गोष्ट फक्त आणि फक्त सायली, प्रतिमा आणि म्हणजेच तन्वी, प्रतिमा आणि रविराज या तिघांनाच माहिती आहे. ती गोष्ट ज्या वेळेला गणपतीच्या दिवशी सायलीच्या तोंडून बाहेर पडले तेव्हा सगळेजण चकित झालेत. बरं इतकंच नाही तर त्या रात्री डिटेलमध्ये काय घडलं होतं हे ज्या वेळेला सायलीने जोरात ओरडून बोललेली आहे गणपती बाप्पांच्या समोर, त्यावेळेला नक्की आत सगळ्यांना सत्य उलगडलंय. सायलीला गणपतीच्याच दिवशी अशा काही आठवणी आठवलेल्या आहेत की ज्यामुळे तिने आता सगळ्यांच्या समोर तो खुलासा करताच प्रतिमा आणि सायली एक एक वाक्य जे काही बोलतायत ते तंतोतंत जुळत असल्याने काय सत्य समोर आलंय सगळं सगळं पाहूया. इकडे अर्जुनच्या हातामध्ये असा काहीतरी क्लू लागलेला असतो की ज्याच्यावरून त्याला आता खूप गोष्टींची काहीतरी माहिती समजत असते म्हणा किंवा काही गोष्टी सस्पिशियस वाटत असतात म्हणा. आणि त्याचमुळे त्याचमुळे अर्जुन आता खूप गोष्टींचा उलगडा करण्यासाठी एक खूप मोठी युक्ती करतो. अर्जुन आता विचार करतो की ज्या वेळेला आपण सायलीला बाहेर घेऊन गेलो होतो त्यावेळेला सायली जोरात ओरडली होती, आई बाबा. नक्की आता काय सायलीचं सत्य आहे हे सत्य आपल्याला शोधून काढायचं असेल तर तिच्या भूतकाळात जाणं आपल्याला भाग आहे आणि त्यासाठी आपल्याला तिचा भूतकाळ समोर आणायला पाहिजे. मधुभाऊ तर सध्या नाही आहेत, तन्वी तर जेलमध्ये आहे आणि त्यानंतर कुसुमताईला काही माहीत नाही आहे, काय करायचं म्हणून तो खूप मोठी युक्ती करतो. आणि त्यानंतर तो एकदा सायलीला विचारतो की सायली, ज्या वेळेला आपण फिरायला गेलो होतो त्यावेळेला तू अशी जोरात का ओरडली होतीस? यावरती सायली सांगते, खरं सांगू का अर्जुन सर, तर ज्या ज्या वेळेला मी आता म्हणजे माझा वाढदिवस म्हणजे ज्या दिवशी मी आश्रमामध्ये आले ना त्या दिवसापासून माझ्यासोबत हे असं होतं, म्हणजे माझ्या तोंडून असे बरेचसे वाक्य काही निघतात ज्याचा अर्थबोध मलासुद्धा कळत नाही. यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तू टेन्शन घेऊ नकोस, काहीतरी तुझ्या भूतकाळाचं सत्य त्याच्यामध्ये दडलंय हे मात्र नक्की. यावरती सायली सांगते, अर्जुन सर तुम्ही माझा भूतकाळ जाणून घेण्यासाठी इतके का उत्सुक आहात? यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, तसं नाही आहे काही सायली, पण मला काही गोष्टींचा उलगडा व्हायलाच पाहिजे. ज्याप्रमाणे आता इकडे तन्वीला तिचे आई-बाबा मिळालेत त्याचप्रमाणे तुला तुझे आई-बाबा मिळवून देण्याचा मी विचार करतोय, तू चिंता करू नको, असं म्हणत तो आता बोलत असतो. सायली विचार करते, असं मी काय बोलले होते? मग अर्जुन तिला विचारतो, तू मला सांगू शकशील का ज्या वेळेला ज्या वेळेला तुला आता म्हणजे असं त्रास होतो तेव्हा तुला काय दिसतं? मग सायली सांगायला लागते, काही नाही, मला असे दोन लहान मुलं खेळताना दिसतात आणि आता काहीतरी वेगवेगळे आवाजच येतात, मला खरंच कळत नाही माझ्यासोबत काय होतं. आणि सायलीला परत त्रास व्हायला लागतो. मग आता सायली इकडे गप्पच बसते आणि अर्जुन तिला उगाचच त्रास नको म्हणून गप्प, पण तो निश्चय करतो काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मी आता सायलीला जोपर्यंत न्याय मिळवून देत नाहीये गप्प बसणार नाही. आणि तो त्याच्या मोहिमेवर निघतो. इकडे तोपर्यंत अश्विन आता सांगत असतो, बघ मम्मा बघ, प्रियाची अवस्था बघ, मला ही अवस्था तन्वीची बघवत नाहीये आणि म्हणूनच म्हणूनच मी आता तुम्हाला सगळ्यांना जीव तोडून विनंती करतोय की तिला घरात येऊ दे, गणपतीचे चार दिवस तरी घरात राहू दे. पण यावरती सायली ठाम नकार. तर तितक्यात रविराजच म्हणतात की ही अशी अवलाद माझ्या घरात आली नाही पाहिजे, ही अशी अवलाद जर का माझ्या घरात आली ना तर मी या घरात गणपतीला येणार नाही. असं म्हटल्यावरती मग काय, मग आता रविराजांनी हा फतवा काढल्यामुळे कुणीच त्यांच्या विरोधात जायला काही मागत नाही. हे सगळं चालू असताना मग आता इकडे सायली सांगते, रविराज काका तुम्ही चिंता करू नका, काही झालं तरी सुद्धा तुम्हाला तुम्हाला कोणीही ह्या घरामध्ये आता असं करायला लावणार नाही की तुम्ही या घरामध्ये येणार नाही, असं कोणतंही कृत्य आमच्याकडून घडणार नाही, असं सायली सांगायला लागते. आणि सागर संगीत ती आता तयारी करायला लागते ती म्हणजे गणपतीची. रविराज विचार करत असतात, खरंच सायलीसारखी माझी मुलगी जर का असती तर किती किती बरं झालं असतं ना, म्हणजे आता माझी मुलगी ही अशी करंटी निघाली आणि सायली सायलीसुद्धा त्याच आश्रमात वाढली, त्याच आश्रमामध्ये मोठी झाली, पण तरीसुद्धा तिच्यावरती किती चांगले संस्कार आणि माझी मुलगी माझी मुलगी ही अशी करंटी का निघाली, असा त्यांच्या डोक्यामध्ये विचार येत असतो. बरं, हे सगळं होत असताना मग आता इकडे रवी प्रतिमाला सांगायला लागतात, हे बघ प्रतिमा, काही झालं तरी सुद्धा ना सायलीचे आई वडील शोधणं गरजेचं आहे. त्यावरती प्रतिमा म्हणते, अचानक तुमच्या डोक्यामध्ये हे कुठून आलं? यावरती रविराज सांगायला लागतात, अगं नाही, मला अर्जुन सांगत होता की काहीतरी गडबड आहे, मधुभाऊंचा मुळातच खून या कारणासाठी झालेला आहे की मधुभाऊंना सायलीचे आई वडील जिवंत आहेत ही गोष्ट समजली होती. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते, आणि म्हणूनच मधुभाऊंच्या जीवाला धोका झालाय. काय खरं काय खोटं या सत्याचा शोध घेतल्याशिवाय माझ्या मनाला चैन पडणार नाही. कारण एकाच आश्रमात वाढलेल्या या दोघी, पण आपल्या तन्वीला सगळं मिळून सुद्धा ती अशी अर्धवटासारखी आता गेली, म्हणजे आपल्या तोंडाला काळं फासून. पण पण सायलीचं तसं नाही आहे. मला असं वाटतंय की आपण आपण तिला आता इकडे आपल्या पद्धतीने मदत करण्याचा प्रयत्न करूया. हे सगळं सायली ऐकते आणि सायलीला खूपच रडू कोसळतं आणि त्यावरती रविराज म्हणतात, हे बघ काळजी करू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आम्ही तुला नक्कीच न्याय मिळवून देणार आणि हे तुला माझं वचन आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायलीचं रडणं काही थांबत नाही. इकडे अश्विन हे सगळं ऐकत असतो आणि अश्विन विचार करतो, काय आई वडील आहेत, स्वतःच्या मुलीबद्दल यांना काही पडलेलं नाही आहे, यांना यांना पडलंय ते म्हणजे सायलीबद्दल. सायली कशी त्यांची मुलगी आहे, म्हणजे सायली कशी तिला आई वडील भेटतील हे पडलंय, पण आपली सापडलेल्या मुलीला जेलमधून सोडवावं असं ह्यांना वाटतच नाहीये, असा अश्विन विचार करत असतो. आणि तो विचार करतो, ठीक आहे तन्वी, कुणीही तुझ्या बाजूने जरी नसलं तरीसुद्धा मी तुझ्या पाठीशी ठाम उभा आहे, काहीही करेन पण तुला मी सोडवेन. इकडे आता प्रियाला जेलमधून म्हणजे हॉस्पिटलमधून जेलमध्ये रवाना केलेलं असतं आणि तसाच फोन अश्विनला आलेला असतो आणि अश्विन सांगतो, तुम्ही सगळ्यांनी मदत केली नाहीत म्हणून तिची रवानगी परत जेलमध्ये झालेली आहे. त्यावरती मग आता प्रतिमा सांगते, हे बघ अश्विन, पुन्हा पुन्हा तो विषय काढून घरच्यांना त्रास होईल असं काही करू नको. यावरती रविराज म्हणतात, हो अश्विन, उगाचच आता इकडे तिचा विषय या घरामध्ये नको, झालं गेलं सगळं संपलेलं आहे आणि म्हणूनच म्हणूनच आता इकडे मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सगळ्यांना विनंती करतोय की हा विषय काढून प्रतिमाला आणि मला बिलकुल त्रास देऊ नका. असं म्हणत काहीतरी आता इकडे रविराजांनी बोलल्यावरती मग आता अश्विनला राग येतो. तोपर्यंत अर्जुन म्हणतो, अश्विन तुला कळत नाही का, घरामध्ये सगळ्यांना त्रास होतोय, तन्वीचा विषय काढू नकोस. अश्विन चिडतो आणि तडक आता ते सोडून निघून जातो. ज्या वेळेला अश्विन आता हे सोडून निघून जातो त्याच वेळेला मग आता इकडे सांगायला लागते अस्मिता, नाही नाही अरे अश्विन तुझे डोळे उघड, माझे डोळे उघडले, मी सुद्धा त्या आता म्हणजे तिच्याच बोलण्यावरती चालण्यावरती चालले होते, पण तसं काही करू नकोस अश्विन, कारण ना ती पक्की खोटारडी मुलगी होती, ती तुला वापरत. मग आता इकडे सायली आटपून पूजा करण्यासाठी येते. अस्मिता म्हणते, सायली कर तू पूजा, त्या अश्विनच्या नादी कोणी लागू नका, कारण कसं आहे ना अश्विनचं काय चाललंय मला खरंच कळतच नाहीये. त्या तन्वीच्या नादी लागून त्यांनी आता आपल्या स्वतःचं स्वतःचं जे काही माकड करून घेतलंय ना, यावर ते सायली म्हणते, तुम्ही सगळ्यांनी काळजी करू नका, काही झालं तरी मी अश्विन भाऊजींना या सगळ्यातून बाहेर काढेन म्हणजे काढेन. असं म्हणत मग आता सायली इकडे पूजा करण्यासाठी येते आणि रविराज काका या ना, तुम्ही पहिले पूजा करा, हा मान तुमचा आहे असं त्यांना सांगते. रविराज म्हणतात, नाही बाळा, प्रत्येक वेळेलाच तुझा मान हिरावून मी घेतलेला आहे, या वेळेला तू आणि अर्जुनने पूजा करायची. सायली सांगते, नाही काका, जोपर्यंत तुम्ही येत नाही आहात तोपर्यंत मला चैन पडणार नाही, तुम्ही या ना, असं म्हणत ती आता रविराजांना आग्रह करायला लागते. रविराज आता नाईलाज होतो आणि ते आता येतात.
इकडे आता कल्पना विचार करत असते की जरी मी या मुलीचा कितीही राग करत असले तरी हिचा सच्चेपणा आणि हिचा खरेपणा हा प्रत्येक वेळेला मला आता दिसून येतच आहे, असं म्हणत ती आता हळूहळू तिचं मत आता बदलत चाललेलं असतं. तोपर्यंत इकडे आता रविराज ज्या वेळेला पूजेसाठी येतात त्यावेळेला साधारण चुटपुट्ट त्यांना आता सायलीच्या पायावरती काहीतरी काळं लागलंय असं दिसतं. म्हणजे ज्या वेळेला सायली आता पूजा करण्यासाठी ओणवी बसलेली असते तिचा पाय आता उलट्या साईडला फोल्ड झालेला असतो आणि त्यामुळे त्यामुळे मग आता खूप त्यांना तर अशी चिंताच वाटायला लागते की हे काय आहे. आणि त्यांना अचानक प्रियाच्या पायावरील तुळशीपत्र आठवतं आणि त्याच वेळेला आता इकडे सगळ्यांच्या समोर काही बोलण्याच्या आधी मग आता रविराज इकडे गणपतीचं पूजन करतात. पण त्यांच्या डोक्यामध्ये एक एक विचार येतो की मी ज्याप्रमाणे माझ्या तन्वीला ओळख करून घेतली माझे तिचा पाय बघून, त्याचप्रमाणे सायलीची पण काहीतरी ओळख असेल, सायलीची पण काहीतरी जन्मखूण असेल. आता हा दृष्टांत घडलेला असतो रविराजांना आणि प्रतिमाला. आणि त्यानंतर मग आता दोघांच्या डोक्यामध्ये एक विचार आणि रविराज प्रतिमाला एका बाजूला घेऊन येतात आणि ते म्हणतात, तू एक काम कर ना प्रतिमा, म्हणजे मी तन्वीची जशी पायावरची जन्मखूण पाहिली होती आणि मगच तिच्यावरती मी तिला म्हणजे तन्वी म्हणून मी तिचा स्वीकार केला, त्याचप्रमाणे सायलीची पण काहीतरी जन्मखूण असेलच ना, तर मला असं वाटतंय की सायलीची सुद्धा जन्मखूण आपण शोधून तिला आता न्याय मिळवून दिला तर म्हणजे कसं आहे, तू जर का तिला विचारलंस तर बरं होईल. यावरती प्रतिमा सांगते, तुम्ही चिंता करू नका, मी नक्कीच सायलीला विचारते तिच्या जन्मखुणेचं सत्य, असं म्हणत प्रतिमा आता विचार करायला लागते. आता सायली आणि रविराज पूजन करण्यासाठी पुढे येतात. प्रतिमा सुद्धा त्यांच्यासोबत असते. प्रतिमा विचारते, सायली अगं मला एक गोष्ट सांग, ज्याप्रमाणे आमच्या आता तन्वीच्या पायावरती तुळशीपत्राची खूण होती तसं तुझ्या पायावरती किंवा तुझ्या कोणत्याही याची खूण काही आहे का, जेणेकरून आपल्याला तुझ्या आई वडिलांचं सत्य शोधता येईल. यावरती सायली थोडीशी गडबडते आणि प्रतिमा त्या काय म्हणताय तुम्ही? यावरती रविराज म्हणतात, म्हणजे अगं आम्ही आमच्या तन्वीला हेच ओळख करून घेतली की तिच्या पायावरती जी तुळशीपत्राची खूण आहे ना तीच तिची जन्मखूण. यावरती सायली सांगायला लागते, नाही नाही काहीतरी गडबड होते, तन प्रियाच्या पायावरती ज तुळशीपत्राची खूण नाही, इतके वर्ष प्रिया आता आश्रमातच राहत आहे तर तिच्या पायावरती तुळशीपत्राची खूण कधीही मी तरी पाहिलेली नाहीये. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, काय बोलतेस तू सायली? यावरती सायली सांगते, हो रविराज काका, तुळशीपत्राची खूण माझ्या पायावरती आहे. आता सगळ्यांना खूप आश्चर्याचा धक्का बसतो. इकडे आता अर्जुन विचार करायला लागतो, काहीतरी आहे. म्हणजे सिनियर आता इकडे सायलीचे आई वडिलांचा शोध घेण्यासाठी इतका उत्सुक आहे म्हणजे खरंच खरंच सिनियरला सायलीच्या बद्दल आता खूपच काळजी, चिंता, आपुलकी आहे असं तो विचार करायला लागतो. तोचपर्यंत मग आता इकडे लगेचच रवी रविराज म्हणतात, तुझ्या पायावरती खूण कशी काय बाळा? यावरती मग आता सायली सांगायला लागते, हो रविराज काका, मी तुम्हाला आता इकडे माझ्या पायावरची खूण दाखवते. आणि त्यानंतर त्यानंतर मग आता ती आपल्या पायावरची खूण दाखवते आणि सगळ्यांनाच धक्का बसतो. तोपर्यंत प्रताप आणि सगळेच जण ही खूण पाहायला लागतात. सायली सांगायला लागते, हो काहीतरी गडबड झाले. तन्वीच्या म्हणजेच प्रियाच्या पायावरती कधीच कधीच आता तुळशीपत्राची खूण नव्हतीच. मुळातच ती आता म्हणजे तिला माहिती होतं की ही खूण माझ्या पायावरची आहे म्हणून, पण तिच्या पायावरती खूण नव्हती. ती तुमच्यासोबत खोटं का बोलली याचं मला खरंच काही अंदाज नाही आहे किंवा तिने असं का केलं हे सुद्धा मला माहीत नाही आहे. पण पण ना मी खरं सांगू का, तर ही खूण माझ्या आधीपासून आहे. जेव्हा मी मधुभाऊंच्या आश्रमात आले तेव्हाच मधुभाऊंनी ही तुळशीपत्राची खूण बघून मला या आश्रमातली लक्ष्मी म्हणून संबोधलं होतं आणि तिथपासून आता ही माझ्या आश्रमामध्ये सगळ्यांनाच माहिती आहे. तुम्ही कुसुमताईला हवे तर विचारा. यावरती आता इकडे कल्पना सांगायला लागते, सायली तू खोटं बोलणार नाहीस याच्यावरती आमचा विश्वास आहे, पण तन्वीच्या पायावरती नाही असं कसं तू म्हणू शकतेस? कारण आम्ही सगळ्यांनी ती बघूनच तिला आता तन्वी म्हणून स्वीकार केलाय ना. यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणतो, काहीतरी गडबड आहे. मधुभाऊ ज्या पद्धतीने सांगत होते की सायलीचे आई वडील जिवंत आहेत आणि आत्ता आत्ता ह्या खुणेचं सत्य मी सुद्धा मागच्या वेळेला पाहिलं होतं की तिच्या पायावरती खूण नव्हती, हे सत्य मी सुद्धा पाहिलेलं आहे. नक्की आता काय घडलंय? अर्जुनला खूपच चिंता वाटायला लागते की या सत्याचा शोध आपण घ्यायला पाहिजे. आणि अर्जुन सांगायला लागतो, मी आणि चैतन्य सुद्धा आता तन्वीच्या पायावरती खूण नाही हे कित्येक वेळा पाहण्याचा प्रयत्न केला, चैतन्याने पाहिलं सुद्धा, पण ते काही कळलंच नाही. रवी आता इकडे प्रताप म्हणायला लागतो, मला साधारण खुलासा होतोय, म्हणजे ही मुलगी फ्रॉड करून आपल्या घरात घुसली, पण मग सायलीच्या पायावरती खूण कशी? यावरती अर्जुन म्हणतो, कदाचित मला याच्याबद्दल काहीतरी माहिती आहे. रविराज म्हणतात, काय माहिती आहे तुला? यावरती अर्जुन सांगायला लागतो, सिनियर, ज्या वेळेला मी तुला म्हटलं होतं ना की मधुभाऊंनी सांगितलं होतं की सायलीचे आई बाबा जिवंत आहेत आणि ही खूण म्हणजे काय सत्य असू शकतं, तूच मला सांग ना. यावरती रविराज म्हणतात, माझं तर डोकं काही चालत नाही. त्यावरती अर्जुन म्हणतो, चिंता करू नका कुणीच, मी जोपर्यंत सत्य शोधून काढत नाहीये तोपर्यंत मी या गप्प बसणार नाहीये. सायलीचे आई बाबा कोण आहेत, तन्वी खोटं का बोलत होती, या सगळ्याचा खुलासा फक्त मधुभाऊच करू शकतात. म्हणजे जर का मधुभाऊ हा खुलासा करू शकत होते तर मधुभाऊंचा खून सुद्धा याच कारणासाठी झाला असेल का? काहीच अर्जुनला कळत नसतं आणि तो सत्याचा शोध घेण्यासाठी आता पुन्हा एकदा भूतकाळात जाणार असतो. अर्जुनच्या समोर काय सत्य येणार पाहणं मात्र रंजक ठरणार आहे.